Lions Club Mandwa विविध सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये अग्रेसर आहे. या सामाजिक दायित्वाचा भाग म्हणून आणि विविध उद्योजक व ग्राहक वर्ग यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये सुसंवाद व्हावा या उद्देशाने 3 ते 6 जानेवारी 2025 या कालावधीत राजा शिवछत्रपती क्रीडांगण, किहीम येथे 4 दिवसीय लायन्स Kihim Festival आयोजित करण्यात आला आहे. या फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे 100 स्टॉल फेस्टिवल प्रेमींसाठी आकर्षणाचं केंद्र असणार आहे. तर लायन्स किहीम फेस्टिवलमधून संकलित होणारा निधी सोगाव येथे बांधल्या जात असलेल्या 11 गुंठे जागेतील 6 मजली लायन्स सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलसाठी आणि चोंढी येथील लायन्स पॅथॉलॉजी लॅबसाठी वापरला जाणार आहे. या फेस्टिवलचं उद्घाटन शुक्रवारी 3 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते होणार आहे. तसंच सोमवारी 6 जानेवारी रोजी शेकाप महिला आघाडी प्रमुख Chitralekha Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप होणार आहे. या फेस्टिवलमध्ये खवय्यांसाठी मटन, चिकन, मच्छी तसंच मोदक आणि पुरणपोळी यांचे फूड स्टॉल असून इतर स्टॉल्समध्ये विविध प्रकारची उत्पादनं, साडी, ड्रेस मटेरियल, वेगवेगळ्या प्रकारची भांडी, शेतकऱ्यांसाठी खास कृषीविषयक नवनवीन अवजारे व उत्पादनं, तसंच चायनीज बोकड, बच्चे कंपनीसाठी अम्युजमेंट पार्क, बँकांचे स्टॉल, चारचाकी गाड्यांचं प्रदर्शन हे असणार आहे. तसंच लायन्स मांडवा श्री शरीर सौष्ठव स्पर्धा, महिलांसाठी पाककला स्पर्धा, लायन सुंदरी सौंदर्य स्पर्धा, गुणवंतांचा सत्कार, तरुणाईसह सर्व वयोगटातील रसिकांना आकर्षित करणारी मराठी पाऊल पडते पुढे ही संगीत रजनी असे एकाहून एक सरस कार्यक्रम आणि धमाल मस्ती या फेस्टिवलमध्ये अनुभवता येणार आहे. या फेस्टिवलचे चेअरमन मोहन पाटील असून नियोजन समितीत लायन्स हेल्थ फाउंडेशनचे उपाध्यक्ष नितीन अधिकारी, अमित शिरगावकर, अरविंद घरत, धवल राऊत, हर्षद पाटील, सुबोध राऊत, अभिजित गुरव, प्रदीप पाटील, विद्या अधिकारी मृदुला राऊत आणि सारिका पाटील आणि लायन्स क्लब मांडवाचे अध्यक्ष जितेंद्र ठाकूर आणि यांच्यासह पदाधिकारी आणि अनेक सदस्य उपस्थित असणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.